दिलेली होती, त्याच्यामध्ये काही क्वेश्चनरी होते. त्या क्वेश्चनरी त्या सेंटरमध्ये बसून, तहसीलदार ऑफिसमध्ये बसून, सर्कल ऑफिसमध्ये बसून त्या अधिकाऱ्यांनी स्टिक मार्क करून पाठवलेले होते. इतक्या मोठ्या त्रुटी त्या काळात राहिल्या होत्या म्हणून हे सगळं पुढं रिझल्ट राहिलं. हे सुद्धा आता म्हणतात की सात दिवसात त्यांना तुम्ही
नाही, म्हणून तेच म्हणून मी तेच तुम्ही जो प्रश्न केला त्याच्याबद्दलच मी अगोदर बोललो आणि सांगितलं की तुम्ही समाजाला नुसतं खुश करण्यासाठी हो आम्ही सामाजिक मागास सिद्ध केलेलं आहे आणि सामाजिक मागास सिद्ध केल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं एस सी बी सीच्या माध्यमातून किंवा किंवा त्यांच्या डोक्यात काय असेल, पण उद्या परत सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते नाही. परत एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते. सर्वोच्च न्यायालय म्हणणार ना मागच्या वेळी हे सगळे तुमच्या पुढे विषय आम्ही मांडलेले आहेत, ह्या या कारणास्तव आम्ही तुम्ही तुमचं उडवले आम्ही. आता तेच तुम्ही जर त्याच त्याच गोष्टी परत करून या लागला म्हणजे चुका करून या लागला तर ते चालणार नाही. म्हणून सर्वेक्षणला मी आजही म्हणतो ते सात दिवसापेक्षा पंधरा दिवस काय दोन महिने काय चार महिने जाऊन देत, पण ते करत असताना शॉर्टकट नको, फुल प्रूफ पाहिजे आणि फुल प्रूफ असल्याशिवाय तुमचं आरक्षण काही टिकू शकत नाही. आणि म्हणून मी दोन वर्षापासून मी मागं लागलोय की आरक्षण म्हणजे सामाजिक मागास सिद्ध करा, सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही.
पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते, हे जाहीर केलं.
मंदिरामध्ये गेले होते, तिथं ते दोन तीन दिवस त्यांनी उपवास केला आणि त्यानंतर त्यांनी संन्यास घ्यायचं, शिवाजी महाराजांनी संन्यास घ्यायचं ठरवलेलं होतं, असा एक मोठा दावा त्यांनी केलेला आहे.
बरं, मला मला माहीत नाही आहे ते काय बोलले, पण आणि इतिहासावर पटकून असं काही ते बोलणं मी उचित समजत नाही. पण बखरमध्ये अशा काही नोंदी आहेत असं मी कानावर आहे, पण मी काय स्पष्टपणाने मला सांगणं ऑफ हँड, कारण मी अजून त्याच्यावरती ते काय बोलले ते मला पूर्ण कल्पना नाही असं मला वाटतं. म्हणजे त्याच्यावर कमेंट कधी करावं
त्याला धरून त्याला धरूनच एक प्रश्न आहे की ज्यावेळी महाराजांचं नाव घेतलं त्यावेळी समर्थ रामदास हे महाराजांचे गुरु असा उल्लेख त्यांनी केला.
नाही. नाही, समर्थ रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत म्हणजे नाही आहेत. हां, ते एक मोठे संत असतील पण ते गुरु नाही आहेत म्हणजे शिवाजी महाराजांचे गुरु एकच आहेत, त्या म्हणजे जिजाऊ आहेत. ही माझी स्पष्ट लाईन आहे.
राजे तुमचा
सांगतो मी हे ऐकलं नाही काय बोललेत गोविंदगिरी स्वामी काय बोललेत मला माहीत नाही आहे, पण तुमचा असा आधार धरून तुम्ही असं म्हणताय म्हणून शिवाजी महाराजांची तुलना कुणीच करू शकत नाही. त्यांचा आदर्श घेऊन आपण चालायचं, त्यांचा विचार घेऊन आपण चालायचं म्हणून. आणि ते काय बोललेत मला माहीत नाही, पण एक साधी लाईन जर माझ्याकडनं तुम्हाला पाहिलं असेल तर शिवाजी महाराज हे सर्वांचे आदर्श आहेत आणि जगात आज कुठलाही व्यक्ती आजही जन्माला आलेला नाही जो शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकते. त्यांचा आदर्श, त्यांचा विचार घेऊन आपल्याला जायचं आहे.
आहे लोकांचा, कार्यकर्त्यांचा,
आहे, वेळ आहे अजून, वेळ आहे,
कार्यकर्त्याच्या.
वेळ आहे ना. हां, वेट अँड वॉच आहे, लवकरच समजेल.
राजे,
हां,
पण लोकसभेच्या रिंगणात लोकसभेच्या रिंगणात तुम्ही स्वतः असणार आहात.
आचारसंहिता कधी लागू शकते?
परवा मी जे काय बोलायचं बोललोय, परत तेच तेच काय बोलायचं आता. हां,
पण काय ठरलंय काय
स्वराज्यापेक्षा महाविकास
तुमच्या त्या विधानानंतर
कोल्हापूर, नाशिक?
आघाडी स्वराज्यापेक्षा
राजे कोणाकोणाशी तुमचा संवाद झाला? काही लोकांनी तुम्हाला संपर्क पण केला असणार, तुमच्यासाठी चर्चा पण झाली असणार आहे.
महा
थोडंसं आम्हाला त्याच्याबद्दल सांगू शकाल?
महाविकास आघाडी महाविकास आघाडीमधले काँग्रेसचे लोक माझ्या चर्चेत आहेत,
असा एक स्वराज्य
म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत आहेत. हां,
स्वराज्य पक्षापेक्षा महाविकास आघाडीमध्ये एका पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवावी असा काही चर्चा आहे, त्यामध्ये काय किती सत्य?
अशी चर्चा आहे. मी सुद्धा तुमच्याकडनंच पहिल्यांदा ऐकलं आणि पेपरमध्ये मी पहिल्यांदा मी मला ते म्हणजे दिसलं की असं असं आहे. पण सध्या वेट अँड वॉच आहे आणि सध्या आमचं स्वराज्य जोरात चालू आहे.
किती दिवस वेट अँड वॉच?
हां, आता तुम्हाला माहीत केव्हा आचारसंहिता केव्हा लागणार तुम्हीच सांगा त्या हिशोबाने.
कोल्हापूर की नाशिक?
हां, नाही, माझं प्रेम कोल्हापूरवर आहे ना पहिलं.
कोल्हापूर की नाशिक?
हां, आता कोल्हापूरची प्रेस आहे, मग मी नाशिक बोलावं का इथं? हां, मग तुम्ही आणि काही ते उलटं सुलटं कोट कराल काय ते? हां हां,
राजे, त्याच गोविंदगिरी महाराजांनी शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र आरोग्य, शैक्षणिक अशा विविध बाबी यामध्ये तपासल्या जाणार आहेत. यामध्ये आणखी काही कमीपणा वाटतो का किंवा आणखी काही प्रश्न घेतले पाहिजे?
नाही, सरकारच्या पुढं स्पष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाने या गरीब मराठा समाजाला आरक्षण का मिळू शकत नाही हे क्लिअर केलेलं आहे. तुम्ही सामाजिक मागासच नाही आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे कुणी केलेलं आहे? सुप्रीम कोर्टने. मागच्या वेळी मागासवर्गीय आयोगाने सांगितलं होतं की सामाजिक मागास सिद्ध होत, पण ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला लाईन दिली की तुम्ही नाही आहे, ती नेमकी लाईन काय आहे? हे दीडशे प्रश्न असून देत काय आणि दोनशे प्रश्न असून देत. साधा माझा सरकारला सूचना ही राहील आहे की ज्या त्रुटी आहेत, म्हणजे उदाहरण ते अनेक हजार पाण्याचं पानं पानं हे ट्रान्सलेट झाले नव्हते, किंबहुना अनेक आहेत, त्याच्यात मी आता खोल जात नाही, त्याच त्याच गोष्टी मी सगळे बोलतो. सरकारने एवढंच करायला पाहिजे की ज्या सर्वोच्च न्यायालयाने काढलेल्या त्रुटी आहेत, भोसले समितीने केलेल्या शिफारसी आहेत परत की ज्या गायकवाड अहवालामध्ये त्रुटी राहिल्या होत्या काही कारणास्तव, त्याच्यात तुम्ही अभ्यास करा आणि फुल प्रूफ हे सर्वेक्षण करा. कारण काय शॉर्टकट नाही याच्यात. काय शॉर्टकटनी तुम्ही जर गेला तर परत तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये मग ते क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंबहुना आणि तुम्हाला कसलं आरक्षण द्यायचं आहे त्यामध्ये शंभर टक्के अडकणार आणि शंभर टक्के तुमचं ते उडवलं जाईल. म्हणून तुम्ही फुल प्रूफ करा, शॉर्टकट अजिबात वापर, लोकांना खुश करण्यासाठी, समाजाला खुश करण्यासाठी शॉर्टकट हा हा पर्याय नाही आहे.
जरांगे पाटील.
आजपासून सर्वेक्षण व्हावा. राज्य शासनानं संपूर्ण राज्यात.
वृत्तपत्रांमध्ये जाहिरात सुद्धा दिली. अ, कसं बघता या सगळ्या?
मला आनंद आहे की शेवटी सरकारने सर्वेक्षण करण्याचं ठरवलेलं आहे. कारण का आरक्षण मिळवायचं असेल तर तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या, राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक मागास हे सिद्ध होणं गरजेचं आहे, तरच आरक्षण हे मिळू शकते. ही मागणी ज्यावेळी आपलं आरक्षण उडलं त्या दिवशीपासून माझी मागणी होती की तुम्ही एवढे वर्ष का घालवा लागलेलं आहे, एवढं प्रलंबित का करायला लागले हा विषय. आता शेवटी आज सरकारला वाटलं की आपण कौतुक करूया की सरकारने सर्वेक्षण करण्याचं सगळ्यांना म्हणजे आदेश दिलेले आहेत. पण माझी मनात परत ती भीती आहे की सर्वेक्षण असं करावं जेणेकरून हा समाज सामाजिक मागास हे सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळी तुम्ही करत असताना एका आठवड्यात किंवा एका दहा दिवसात हे जर होत असेल आणि त्याच्या जुन्या त्रुटी परत राहत असतील तर परत तोच विषय पुढं आपल्याकडे येऊ शकतात की हा समाज मागास नाही आहे आणि तुम्ही यांना मागास सिद्ध कसं करताय. म्हणून ज्या त्रुटी आहेत त्याचा पूर्ण अभ्यास होणं गरजेचं आहे, त्याच्यावर पूर्ण युद्ध पातळीवर यंत्रणा लावणं गरजेचं आहे. बाकीचे ज्या सिस्टम्स आहेत तुम्ही जास्तीत जास्त लावा आणि सात दिवस असं म्हणण्यापेक्षा किंवा दहा दिवस असं म्हणण्यापेक्षा जेवढा वेळ तुम्ही ह्या मागासवर्गीय आयोगाला देऊ शकता तेवढा द्या, पण फुल प्रूफ तुम्ही त्याचं संरक्षण होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या समाजावर सुद्धा कुठे अन्याय होता कामा नये. कारण का सर्वोच्च न्यायालय विचारणार आहे पूर्वी काय केलं संरक्षण तुम्ही, आत्ताच्या सर्वेक्षणमध्ये काय फरक आहे, हे निश्चित प्रश्न पुढे येणार आहे. म्हणून त्याची तयारी सरकारने ठेवावी असं माझी सरकारला सूचना आहे.
साधारण राजे साधारण यामध्ये.
हे आंदोलन चुकीच्या बेसवर आधारित आहे, तर ते भावनिक रित्या ते मागतायत. दुसरीकडं तुम्ही तांत्रिक मुद्दे मांडतायत, अनेक जण तांत्रिक मुद्दे मांडतात, यातून मध्यमार्ग कसा काढायचा? कारण सरकारला तरी अडचण झालेली आहे की मुंबईच्या दिशेनं जरांगे येत आहेत, लोक सोबत आहेत, लाखो लोक मुंबईत येण्याची शक्यता आहे. अशामध्ये मध्यमार्ग काढताना सरकारची चांगली कसरत होईल असं वाटतंय, त्यांना काय सल्ला द्याल?
सर सरकारचं पहिलं चुकलं, मी परवा सगळ्या चॅनल्सला मी इंटरव्ह्यू दिला होता, मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण द्या म्हणते आम्हाला कोणाला धक्का न कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वर द्यायचं. तर पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा अर्थ काय की तुम्हाला थोडक्यात ए सी बी सीचंच आरक्षण द्यायचं. ए सी बी सीचं आरक्षण दिलं, तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सामाजिक मागास सिद्ध झाला तरी तुम्ही वरती सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार का? सर्वोच्च न्यायालय म्हणणारच की तुम्ही इंदिरा साहनीची केस एकोणीसशे ब्याण्णवची जर पाहिली, जे इंदिरा साहनीने कोट केलं होतं की तुम्ही सामा की तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर जायचं असेल तर तुम्हाला अपवादात्मक परिस्थिती किंवा असाधारण परिस्थिती ही निर्माण व्हायला पाहिजे. असाधारण परिस्थिती म्हणजे काय? सो सोप्या भाषेत म्हणजे ते फारफ्लंग अँड रिमोट अशी परिस्थिती पाहिजे. आता फारफ्लंग अँड रिमोट म्हणजे काय? दूरवर आणि दुर्गम. आणि सोप्या भाषेत म्हणजे काय? जिथं रस्ता नाही, जिथं पाणी नाही, जिथं लाईट नाही, अशा लोकांना तुम्ही ते हे म्हणजे त्याला अपवादात्मक परिस्थिती म्हणतात. ही तर परिस्थिती देशातच राहिली नाही. सगळे आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधान म्हणतात काय की आपल्याला सगळीकडे रस्ते आहेत, सगळीकडे पाणी आहे. मग या हे परिस्थिती ही एकोणीसशे ब्याण्णवची आहे, त्याची स्टेटस आज का तुम्ही ठेवू शकता? म्हणून मी सर दिल्लीत सुद्धा माझं ज्यावेळी एकशे पाच एकशे एकशे हा एकशे पाचव्या घटना दुरुस्तीत, एकशे सहाव्या घटना दुरुस्तीत मी ज्यावेळी बोललो होतो की तुम्हाला हा हा जो राज्याला अधिकार दिलेत म्हणतात, राज्याला अधिकार दिले म्हणजे पन्नास टक्क्याच्या जर वर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. पण हा काय संवैधानिक शब्द नाही आहे, हा एक गाईडलाईन दिलेली शब्द आहे सर्वोच्च न्यायालयाने. तुम्ही पार्लमेंटमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये हे शब्द एक त्याचे निकष बदला की असाधारण परिस्थिती म्हणजे काय, अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय, हे बदलात ना तुम्ही. हे सोपं आहे. हे तुम्ही आजही जर पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो. मग त्या राज्याला अधिकार दिले एकशे सहाव्या घट घटनेच्या आधारे, त्याला काय ते अर्थ आहे. आणि म्हणून जे तुम्ही जो प्रश्न <clears throat> विचारला की एक तर कुणबी प्रमाणपत्र तुमच्याकडे नोंद असेल ते देऊन टाका तुम्ही. तुम्हाला सरकारला वाटले तुम्हाला जे तुम्हाला जे आरक्षण द्यायचे तुम्ही अगोदरच डिक्लेअर करा. तुम्ही अजून का खेळवा लागलाय? तुम्ही कशाला येऊन द्यायला लागले मनोजना मुंबईत? तुम्ही घ्या ना मीटिंग आणि सांगा आम्ही या अशा पद्धतीचं आरक्षण देणार आहोत. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय ते विनोद पाटलांनी जी आता विनोद पाटलांनी आपलं <clears throat> कोर्टात जो विषय त्यांनी मांडलेला आहे तर याचिका दाखल केली, त्याचं उद्या निर्णय. विनोदची माझं आत्ता सुद्धा बोल झालं, विनोद पाटलांनी सुद्धा सांगितलं की कशा पद्धतीने आपल्याला ते मिळू शकते आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट समाजाची बाजू लक्षात घेईल.
मुख्यमंत्री तर म्हणतायत की.
सरकार.